सोलापुरातील श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसर महाशिवरात्रीनिमित्त भक्तांनी गजबजून गेला असताना मंदिराच्या गाभाऱ्यासमोरील पटांगणात आकर्षक रांगोळीची मनमोहक सजावट करण्यात आली. या भव्य रांगोळीसाठी एकूण सहा कलाकारांनी दुपारी दोन वाजल्यापासून कामास सुरुवात केली. सलग परिश्रम घेत रात्री बारा वाजेपर्यंत रांगोळी पूर्ण होणार असल्याची माहिती प्रदीप अकॅडमीचे प्रदीप बेलुरे यांनी दिली. तब्बल दहा तासांच्या मेहनतीनंतर साकारलेली ही कलाकृती भक्तांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरली. यापूर्वीही सिद्धेश्वर यात्रेच्या वेळी याच ठिकाणी प्रदीप अकॅडमीच्या कलाकारांनी रांगोळी साकारली होती. धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेला कलात्मक स्पर्श देत मंदिर परिसराची शोभा वाढवण्याचे काम या कलाकारांकडून सातत्याने केले जात असल्याचेही बेलुरे यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, माझं नाव प्रदीप बेलुरे. अ, मी स्वतः क्लासेस घेतो प्रदीप आर्ट्स अकॅडमी अ, सोलापूरमध्येच आहे. दरवर्षीप्रमाणे मी पण आता किती पाच वर्ष झालं मी सिद्धेश्वर अ, म मंदिरामध्ये अ, श्रावण महिन्यात वगैरे काढत असतो आणि माझ्या अकॅडमीकड तर्फे मी हा अ, महाशिवरात्रीनिमित्त रांगोळी काढण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही पूर्ण आमचे क्लासचे सर्व विद्यार्थी मिळून आम्ही कलाकार आहेत, सहा जण कलाकार आहेत. त्या सर्वांनी आम्ही दोन वाजता दुपारी चालू केलेलं आहे. केस करून सगळे आतापर्यंत रांगोळी हे अ, साधारण पंचवीस ते तीस किलो रांगोळी लागलेली आहे.
आणि आता किती वाजतील रांगोळी पूर्ण व्हायला?
रांगोळी पूर्ण व्हायला कमीत कमी दहा अ, ते अकरा बारा वाजेपर्यंत होईल.
याच्या अगोदर कुठे कुठे रांगोळी काढली होती अशा?
ह्याच्या अगोदर ते अ, खूप ठिकाणी केलं आहेत, पण सध्या ते मोठी रांगोळी म्हटलं तर सिद्धरामेश्वरच्या मंदिरातच करतो दरवेळेस. श्रावण महिन्यात पण केलं होतं मागच्या वेळेस पहिल्या सोमवार, आणि ह्या वेळेस पण, आणि बाहेर एक खूप ठिकाणी केलेलं आहे. एन टी पी सीमध्ये पण केलेलं आहे. ऑर्डर्स वगैरे करत असतो, ऑर्डर पण घेत असतो आम्ही.